चला आज आपण बघूया बीड जिल्ह्यातील घडामोडी. एका आठवड्यात पालकमंत्री अजित पवार दोन वेळा बीड जिल्ह्यामध्ये, प्रशासन हाय अलर्ट मोडवर. वैद्यनाथ बँकेवर पुन्हा एकदा नामदार पंकजाताई मुंडे यांचे वर्चस्व. महाराष्ट्र पोलीस दलात होणार लवकरच पंधरा हजार पोलिसांची भरती. दिव्यांग बांधवांसाठी हनुमंत तोंडे यांचे पुन्हा एकदा अन्नत्याग उपोषण. आता शेतकऱ्यांची प्रीमियर लीग होणार, गटशेती प्रीमियर लीग स्पर्धा, यामध्ये रोप वाटिका या वाटप होणार आहेत. सीताकुंड परिसरामध्ये पत्रकारांच्या मागणीवरून, स्थानिक दैनिकाच्या मागणीवरून करण्यात आली साफसफाई, त्याला आले सुंदर असे रूप. धारूर शहरात हर घर तिरंगा मोहीम पुन्हा एकदा यशस्वी. मोबाईल रेंज मिळत नसल्याने आवरगावकर पुन्हा एकदा त्रस्त, पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपोषणाच्या तयारीमध्ये. एका आठवड्यात पालकमंत्री अजित पवार पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये दोन वेळा येत आहेत. पालकमंत्री अजित पवार येणार म्हणलं की प्रशासनातील अधिकाऱ्यांना धडकी भरते. पुन्हा एकदा प्रशासन अलर्ट मोडवर आले असून छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देत असल्याचे जाणवत आहे. रस्ते चकाचक झालेले असून जनता मात्र म्हणते की अजित पवार पालकमंत्री हे पुन्हा दररोज बीड जिल्ह्यामध्ये यावेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पंधरा हजार पोलिसांची भरती होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. हनुमंत तोंडे हे या धारूर शहरामध्ये दिव्यांगांच्या प्रश्नासाठी तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. त्याचबरोबर धारूर शहरातील ऐतिहासिक सीताकुंड परिसरातील अस्वच्छतेच्या बातम्या स्थानिक दैनिकामध्ये छापण्यात आल्या होत्या. या बातमीची दखल प्रशासनाने घेतली असून गटविकास अधिकारी लोखंडे स्वतः उपस्थित राहून त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. तसेच या धारूर शहरातील व परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी गटशेती प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेसाठी रोप वाटिका रोपे देण्यात आलेली आहेत. बीड जिल्ह्यातील चालू घडामोडीमध्ये आजची महत्त्वाची बातमी, पालकमंत्री अजित पवार पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये येणार असल्याने प्रशासन अलर्ट मोडवरती आलेले आहे. छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देऊन पालकमंत्र्यांनी जे मागच्या बैठकीमध्ये सूचना केल्या त्या पूर्ण करण्यामध्ये प्रशासनातील अधिकारी व्यस्त असल्याचे दिसून येत आहेत. रस्ते बीड जिल्ह्यातील चकाचक झाले असून बॅनर मुक्त दिसत आहेत. प्रशासनातील अधिकारी मात्र माहिती गोळा करण्यामध्ये आणि सर्व व्यवस्था करण्यामध्ये अलर्ट मोडवर व्यस्त असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. पालकमंत्री अजित पवार हे पुन्हा एकदा ऍक्शन मोडवर येऊ शकतात. ते फटकळ स्वभावाचे असल्याने पुन्हा अधिकाऱ्यांना बोलू शकतात. यामुळे अधिकारी मात्र जुळवाजुळवी करण्यामध्ये व्यस्त असल्याचे दिसून आले. दिलेली तंबी, दिलेली कामे आता प्रशासनाला पूर्ण करावी लागत आहेत. जनतेचं मात्र यातून भलं होत आहे. पालकमंत्री अजित पवार बीड जिल्ह्यामध्ये येत असल्याने रस्ते खड्डे मुक्त होताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर बॅनर मुक्त होताना दिसत आहे. ट्रॅफिक कमी होत असून.